जननायिका. अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना लिपा यांचा जन्म अंदमान निकोबार येथे झाला. मातृभूमीच्या सन्मानासाठी आपल्या गर्भातील न जन्मलेल्या मुलाचं बलिदान देणाऱ्या लिपा हिला आपण अंदमानची पन्ना म्हणू शकतो. ब्रिटिश आणि अंदमान जमातीमध्ये 17 मे 1859 रोजी अंदमानमध्ये एबरडीनची लढाई झाली. 15,000 अंदमानवासियांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध सुरू केलं, परंतु लिपाचा पती विश्वासघातकी दूधनाथ तिवारी याने अंदमानवासियांच्या संपूर्ण रणनीतीची माहिती इंग्रजांना दिली. अंदमानी युद्ध हरले. लिपाने आपल्या पोटात वाढणाऱ्या दूधनाथाचा गर्भ नष्ट करून प्रखर राष्ट्रवादाचे प्रदर्शन केले. अशा या अमर हुतात्मा लिपा यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदि शक्ति की कृपा है. सदा से आदि शक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.